भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त जनजाती गौरव दिन व या दिनानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. अनुदानित आश्रमशाळा खडकी बुद्रुक येथे विद्यार्थ्यांनी क्रांतिकारकांची वेशभूषा परिधान करत आदिवासी समाजातील आदर्श परंपरा व संस्कृतीची माहिती व्हावी यासाठी खडकी येथे प्रभात दिंडीचे आयोजन केले होते. आदिवासी समाजातील विविध क्रांतिकारकांच्या कार्यावर जयघोष करत, घोषणा देत ही प्रभात दिंडी खडकी आश्रमशाळेवरून खडकी गाव व परिसरात प्राचार्य ए. जी. भालेराव व मुख्याध्यापिका मीनाक्षी पाटील यांच्या नियोजनात काढण्यात आली होती. या प्रभात दिंडीत आश्रमशाळेतील इयत्ता पहिली ते 12वीतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, तर उच्च माध्यमिक विभागातील प्राध्यापक रामदास बांबळे यांनी क्रांतिकारकांची वेशभूषा परिधान करत सहभाग घेतला. ब्रिटिश कालखंडात आदिवासी समाजातील क्रांतिकारकांनी ब्रिटिश प्रशासनाच्या जुलमी धोरणाला विरोध करत वन, जल, जमीन यावर क्रांतिकारकांनी लढा दिला व भारताला जुलमी ब्रिटिशकालीन पारतंत्र्यातून मुक्त केले. वन, जल, जमीन यावर पुन्हा आदिवासी समाजाला लढा द्यावा लागू नये यासाठी स्वर्गीय मधुकररावजी पिचड यांनी शासन व्यवस्थेत असताना आदिवासी समाजाची आर्थिक प्रगती व्हावी यासाठी 9% स्वतंत्र आर्थिक बजेटची तरतूद केली व पेसा कायद्याची निर्मिती करून आदिवासी समाजाच्या जीवनात प्रगती घडवून आणली. डोंगरदऱ्या फोडून रस्त्याची निर्मिती, विविध प्रकारच्या धरणांची निर्मिती करून केवळ अकोले तालुकाच नव्हे तर संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातील उत्तर विभाग जलमय केला. त्यामुळे अनेक जणांचे आर्थिक दारिद्र्य दूर होऊन लोकांच्या शेतात धनधान्य पिकून धनलक्ष्मी घरात आली. त्यामुळे स्वर्गीय मधुकररावजी पिचड यांचे कार्य क्रांतिकारकांप्रमाणेच असून स्वर्गीय मधुकररावजी पिचड यांचे कार्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रमाणेच असल्याचे मत यावेळी खडकी आश्रमशाळेचे प्राचार्य ए. जी. भालेराव यांनी व्यक्त केले.
आदिवासी हृदय सम्राट, त्याचप्रमाणे आपल्या आदिवासी समाजाचे प्रति डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून समजले जाणारे कैलासवासी वंदनीय मधुकररावजी पिचड साहेब हेही आदिवासी समाजाचे थोर क्रांतिकारकच आहेत. कारण आपल्या या अकोले तालुक्यातील दुर्गम भागामध्ये जन्माला आलेले वंदनीय पिचड साहेब यांनी आदिवासी समाजासाठी नव्हे तर संपूर्ण या अकोले तालुक्याचा आणि अकोले तालुक्याबरोबरच उत्तर अहिल्यानगरचा सुद्धा पाण्याच्या संदर्भामध्ये संपूर्णपणे विकास केलेला आहे आणि त्या विकासा बरोबरच संपूर्ण हा आदिवासी पट्टा सुजलाम सुफलाम झालेला आहे.
वंदनीय साहेबांचं जे काम कर्तृत्व आहे ते कर्तृत्व अत्यंत म्हणजे कळसुबाईच्या शिखराच्या उंची इतकं एवढं महान असं कर्तृत्व आपल्या साहेबांनी केलेलं आहे. त्यामध्ये महाराष्ट्र शासनामध्ये पेसा जो कायदा आहे त्या पेसा कायद्याची अंमलबजावणी, तो पेसा कायदा लागू करणं, त्याचबरोबर आदिवासी समाजासाठी एक शासनामध्ये स्वतंत्र बजेट असावं आणि ते राज्य शासनाच्या 9% बजेट लागू करण्याचं काम खऱ्या अर्थानं वंदनीय साहेबांनी केलेलं आहे. त्याचबरोबर जे जल, जमीन आणि जंगल आहे त्या जंगलामध्ये आदिवासी समाजांनी जे जी फॉरेस्टमधील ज्या वनजमिनी होत्या त्या वनजमिनी आदिवासी समाजाला मिळवून देण्याचं महान कार्य खऱ्या अर्थानं वंदनीय साहेबांनी केलेलं आहे. शिक्षणापासून दूर गेलेला हा आदिवासी समाज तो शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काम सुद्धा वंदनीय साहेबांनी केलेलं आहे. त्यासाठी या छोट्याशा रोपट्याचं म्हणजे आदिवासी उन्नती सेवा मंडळ ही संस्था काढून ग्रामीण भागातील डोंगराळ अतिदुर्गम भागातील आदिवासी समाजातील पहिली पिढी शिक्षण घेण्यापासून खरं काम वंदनीय साहेबांनी करून आजची ही दुसरी पिढी खऱ्या अर्थानं आपल्या या ग्रामीण भागामध्ये शिक्षण घेत आहे. आणि ह्या आश्रमशाळांची जर निर्मिती केली नसती तर आपल्या या संपूर्ण आदिवासी समाजातील मुली त्याचबरोबर मुलं सुद्धा शिक्षणाच्या प्रवाहात आली नसती. या आश्रमशाळा उभ्या केल्यामुळं, चालू केल्यामुळं आदिवासी समाजातील बरेचसे विद्यार्थी काही PhD झालेले आहेत, काही डॉक्टर आहेत, काही पोलीस निरीक्षक आहेत. त्याचबरोबर विविध शासकीय नोकऱ्या आजच्या या मुलांना मिळालेल्या आहेत. हे सर्व श्रेय खऱ्या अर्थानं वंदनीय पिचड साहेब यांना आहे आणि म्हणूनच हे खऱ्या अर्थानं आजच्या या आधुनिक युगातील थोर असे आदिवासी क्रांतिकारक आहेत. पेसा अंतर्गत जे 17 संवर्ग पदांची भरती होती तो कायदा अंमलात आणून या आदिवासी भागामध्ये 17 संवर्गामधील तलाठी, ग्रामसेवक, त्याचबरोबर कोतवाल, पोलीस पाटील, शिक्षक आणि अशा अनेक प्रकारची जे कृषी अधिकारी आहेत, कृषी सहाय्यक आहेत, कृषी सेवक आहेत, ग्रामीण आरोग्याचं काम करण्यासाठी जे विविध पदाचे आरोग्य सेवक आहेत त्यांची पदंसुद्धा या 17 संवर्गामध्ये लागू करण्याचं काम खऱ्या अर्थानं साहेबांनी केलेलं आहे. त्याचबरोबर ज्या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी आदिवासी समाजाच्या आश्रमशाळा, त्यामध्ये शासकीय आश्रमशाळा असतील, अनुदानित आश्रमशाळा असतील, त्याचबरोबर जिल्हा परिषद ज्या शाळा आहेत त्या शाळांना सुद्धा नवीन रूप देण्याचं काम आणि चांगल्या दर्जेदार पद्धतीनं शिक्षण विद्यार्थ्यांनी घ्यावं म्हणून इंग्रजी माध्यमाच्या सुद्धा आश्रमशाळा वंदनीय साहेबांनी केलेल्या आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये 4 अशा शाळा साहेबांनी सुरू केल्या की त्यामध्ये ज्या एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल आहेत त्या एकलव्यसारखी रेसिडेन्शियल स्कूल असेल, आदर्श आश्रमशाळा असतील, अशा विविध प्रकारच्या शिक्षणासाठी ज्या आदिवासी समाजाला पूरक अशा सर्व बाबी साहेबांनी पुरवलेल्या आहेत. आणि म्हणूनच हा आजचा आदिवासी समाज शिक्षणाच्या प्रवाहात येऊन तो खऱ्या अर्थानं शिक्षण घेत आहे.
भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त जनजाती गौरव सोहळ्याचा CSK न्यूजचे ब्युरो चीफ संदीप कोटकर यांचा हा स्पेशल रिपोर्ट.